व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये नंबर दिलाय, नंबर सांगा जरा तुमचा.
माझा नंबर सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद एकवीस ब्याऐंशी.
मित्रांनो आपण अं, कुकुडवाड गावात आलोय आणि चारी बाजूनी डोंगर बघा. कुठली पण टॉपची बैल आहे ती किंवा वासरा आहे ती, शक्यतो सलगरी भागातली असू दे. जे डोंगराळ भागात अं, जे म्हणून म्हण- म्हण- अं, बैल असतात किंवा गाय असतात, त्या गायच्या पोटी जन्माला आलेल्या वासरांचं पळ म्हणजे वेगळाच असतो एक प्रकारे. खुराला नका नक्याला किंवा त्यांचा एक अं, धमक वेगळी असते, म्हणजे गावठी त्या प्र- प्रकारे. आणि च- चारी बाजूने डोंगर आहे, बघू शकता या साईडला डोंगर आहे आणि बरोबर इथं रेंज नाही काय नाही, म्हणजे इतकी हे बिकट परिस्थिती आहे. परंतु कसं होतं, वासरं इथं चांगली जन्माला येतात. आणि A K forty seven Shambhu मित्रांनो खूप छान वासरू पळते आणि दुसरा आहे बहुतेक, पण अं, त्याचे त्याचा पळ बघून आपण मित्रांनो इथं आलोय. कसं आहे, आंध्रातले बैल उजाडत काढायचं आपलं आपलं काम आहे आणि ते आपण करायचं. A K forty seven Shambhu. ये ये. तर ओळख लागत नाही मित्रांनो, कसं होतं. कुठून घेतलं काय?
ह्यो आपल्या घरच्या गाईचाच वासरू आहे.
हम्म.
घरच्या गाईचा आपल्या घरी गाय आहे, खूप दिवसापासून आहे.
बर
त्या गाईचं वासरू झालेलं आहे जन्मलेलं, तेच आम्ही तयार केले.
बरं, ह्याच्या आधी कुठलं बैल?
आमच्याकडे एक महाद्या म्हणून बैल होता, त्याच्याचमुळे आम्हाला नाद लागला बैलगाड्याचा.
हम्म. बर.
पण काही कारणास्तव आता तो मुंबईमध्ये पळतो, त्याच्यामुळे आमच्याकडे बैल नव्हता. मग आम्हाला पण नाद होता म्हणून आम्ही आपलं घरचं तयार केले.
बर, नादा तुम्ही कुठं असता?
हम्म. मी पुण्याला असतो जॉबला.
बर.
माझं बी मेकॅनिकल झालं.
मग आता हे सगळं नियोजन
आम्ही मोबाईलवरून करतो. ही सगळी आम- आमची जे मुलं आहेत ते करतात सगळं.
गँग सगळे पोरं करते.
कॉलिंगवर फक्त नियोजन होतं सगळं.
हम्म. म्हणजे ह्याच्यामुळे नाद लागला पोरासनी सगळ्या.
हा, ह्याच्यामुळं नाद लागलाय.
बरं, आता कुठलं पहिल्या मैदानात कुठं काढलं काय?
पहिल्या मैदानामध्ये आम्ही काय करायचो, गारेवाडीचं मैदान आपलं इथं असायचं ना, तर आम्ही ज्यावेळेस आपला ते फौजींचा तोंडवलीचा लक्ष होता ना, त्याच्यासोबत पळवायचो स्टार्टिंगला.
हम्म. बर. बर.
तो अं, म्हणजे बैलगाडीतला एक चांगला माणूस आहे, तो कधी आम्हाला नाही म्हणला नाही आजपर्यंत.
हम्म.
पण काय कारणास्तव त्यांचा पण बैल आत्ता मध्ये अं, हे झाला, एक्सपायर झाला. आणि त्या बैलामुळे आम्ही म्हणजे त्या बैलावर स्टार्टिंगला पळायचा गारेवाडीत कंटिन्यू.
हम्म. बर, मग गारळेवाडीत त्याला म्हणजे जास्त म्हणजे गुलाल वगैरे गट्टू पाहिलं का नाही?
नाही, गुलाल नाही भेटला आम्हाला. आम्ही खूप स्ट्रगल केला गुलाब गुलालासाठी.
हम्म.
गुलालच आम्हाला नाही म्हणलं तर एक पहिले सात आठ मैदान गुलाल वगैरे काय नाही, गटच गावत नव्हता आम्हाला.
बर,
नंतर मग आम्ही तसंच प्रयत्न करत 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 आम्ही मग एका मैदानात गटपास झालो, मायणीच्या मैदानात.
बर.
तेव्हापासून जे शंभूनं गट सोडलाच नाही आज तागायत. आता दुसरा गट गट सोडलाच नाही, गटाला नाराज कधीच केला नाही आम्हाला.
म्हणजे आजपर्यंत एकदा पण गट गटाला ना फाट
आज गुलाल आम्ही तीन ते चार ठिकाणी गुलाल घेतलाय.
कुठे घेतला मग?
पहिला गुलाल आम्ही रेवणगावला घेतला, आपल्या विहापूरकरांचा सागर आहे ना त्याच्यासोबत विहापूरकरांच्या सागर बरोबर रेवणगावमध्ये केला एक नंबर.
हम्म.
नंबर कडन कडन पळून केला.
कोडून पोहून केला. हा.
सागर बाहेरनं पळत होता, ह्यो आत नव्हता डावीनं, पण कडन एक नंबर केला.
हम्म.
नंतर तुम्हाला सांगतो ह्याच्या दहिवडीमध्ये लाला शेठ म्हणून आपल्या सचिन शेठ जाधव वांगी त्यांचा कडेगाव वांगीवाल्यांचा लाला शेठ होता, ते आपल्या मैत्री खातीर पायरा झालता, त्याच्याबरोबर चार नंबर केला आपल्या.
हम्म. कुठल्या पन्नास पन्नास केसरी?
हा सिद्ध नाही ना पन्नास पन्नास नाही, त्याच्या अगोदरच सिद्धनाथ जोगेश्वरी माता आहे ना त्यांच्या निमित्तानं ठेवलेला, हा त्याच्यामध्ये केला.
बर बर हा. बर त्या मैदान हा.
नंतर इकडं ब्रह्मानंद पडळकर यांचा रुबाब आहे ना, आवला एक मैदान भरलेलं, तिथं पण नंबर केला.
हम्म. बर. अडचणी मग आता काय, आता सध्याला अडचणी काय?
आता सध्या अडचण म्हणजे काय माहिती आहे का, शंभू म्हणजे खालून तळ शंभूला भरपूर आहे, पण शंभूच्या मापाची शंभूला बैल भेटत नाहीत
बर. म्हणजे ते जोगी पळणार आहे.
पळणारे. आणि जर भेटायसाठी मग तुम्हाला माहिती आहे आता क्षेत्र कुठे चालले, भेटायसाठी आम्ही खूप प्रयत्न करतो, कॉलिंग वगैरे सारखं असतात बैलगाडीवाल्यांच्यात. आणि काय होतंय, वायदेशिवाय कोण बैलच देत नाही हो आजकाल.
हम्म. किती आतापर्यंत वायदे किती गेले?
वायदे घालवली की दोन ते अडीच लाख रुपये गेलेत की आतापर्यंत.
दोन अडीच लाख रुपये.
आदत मध्येच आम्ही सगळी मोठी मोठी बैल घातली.
हम्म.
आता दुसरा झालाय दोन जून पासून, दोन जूनला माझा बड्डे होता, त्यानिमित्त आपल्या लक्ष चाळीस चाळीस घातला होता. तिथं पण आमचं काय झालं, कडनं गाडी लागली, त्याच्यामुळे थोडं पब्लिकच्या याच्यामुळे गाडी राहिली नाही, नाही तर टाकाटाकीत झाले गट, गाडीला एवढं स्पीड लागलं होतं, गटाला गाडी सुट्टी पळत होती.
हम्म. टाकाटाकी झालं सेमीला. हम्म.
तेव्हाच आम सगळ्यांनी ओळखलं होतं आज गाडी नंबर करेल, पण थोडं आपलं पण नशीब नव्हतं त्यावेळेस
कडने प आल्यानंतर अडचणी हा. नाही पब्लिक आत बीत येते ना ते जास्त.
थोडं. हा पब्लिकमुळे थोडं फरक पडतोच.
बर. ह्या भागातली म्हणजे ही बैल गायच्या मागे चरा पहिले चरायचा का?
पहिला हा बैल आपला गावातनं गाईच्या पाठीमागं जायचं चरायला रानात आणि घरी यायचा.
हम्म.
तिथून आम्ही काय केलं, खूप स्ट्रगल केलं स्टार्टिंगला. आम्ही म्हणजे कोण म्हणत नव्हतं त्याला पळेल, तिथून आम्ही स्ट्रगल केलाय.
हम्म.
म्हणजे त्याच्याकडे बघून कोणच म्हणत नव्हतं. आता पण तुम्ही बघा दिसताना तुम्हाला असं म्हणजे एकदम साधा भोळा वाटणार, पण त्याचं स्पीडच आहे.
हम्म.
पळताना तुम्ही फक्त बघा त्याला मैदानात, एकदम म्हणजे इनोसंट म्हणतो ना आपण, एकदम निष्पाप तसा येतो.
तोंडाव तोंड एकदम असा. हम्म. आणि का कांबळ बिंबळ माणसं म्हणले कशाला हे,
अहो काय आता तुम्हाला सांगायचं, काय काय म्हणतात कांबळ आहे त्याला, हीच नाही बांधाच नाही, पण तरी पण पळायच्या पद्धतीने तो पळतो. आपण फक्त ऐकून घ्यायचं, कोणी काय बोललं तरी काही आपल्याला काय वाटत नाही.
म्हणजे बर. कठीण खोर खोर म्हणतील लय कठीण ना.
कठीणच आहे, कारण प्रत्येक वेळेस कसं आहे, डोंगर आमचं कसं आहे, गाव डोंगर भागात आहे, चारी बाजून डोंगर आहेत.
हम्म. हम्म.
आमची शेती वगैरे कसं आहे डोंगर भागातच आहे ना, त्याच्यामुळे गाईच्या पाठीमागं जाऊन जाऊन त्याचे ते नाके वगैरे मजबूत झालेले आहे त्या पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून म्हणजे खाड्याच्या रानाला हे कुठं जुमन नाही ते, म्हणजे साधंच वाटणार कसं.
हो, काहीच काहीच नाही. हो हो हो.
अं, आता सा आता म्हणताय तुम्ही म्हणजे बैल तर एक नंबरात पळतोय, आता बघतोय आपण की एक नंबर पण एका जागेवर केला आणि चांगला पळतोय बैल.
बरोबर. बरोबर.
पण ह्याच्याकडे दिसण्या ह्याच्यात ह्याच्याकडे बघितल्यानंतर पैरे देत नाही ते का कसं मग ती कसं
काय होतंय माहिती आहे का, ह्याच्याकडे बघून पण लोकांना वाटतंय की यायला पळत असेल का नाही, पण कसं आहे त्याचा पळ आहे का नाही एवढा मजबूत आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला एवढी गॅरंटी होती आदत मध्ये तर का नाही आम्हाला त्यानं एकही मैदान नाराज करून घरी कधी पाठवलं नव्हतं आतापर्यंत.
बर.
आता तो दोन जून पासून दुसरा झालाय, त्याच्यानंतर आम्ही तीन ते चार मैदान खेळलो. सांगतो परवाचं निमसोडचं मैदान धरा, त्याच्या अगोदरचं कुठलं मैदान होतं ते?
हम्म.
त्या निमसोडचंच मैदान दोन्ही पण मायब्याचं आणि जलवाची गाडी आपल्या गटात लागली. पण आपण दुसऱ्यासारखं नाही की बाबा एवढी मोठी गाडी लागली आणि त्याच्यामध्ये पळवायची नाही. आपण कुठं आहे ह्या अपेक्षेत आपण तिथं गाडी उतरवली, गाडी आपल्या आठ नंबर आठ गाडीतनं दोन नंबरला गाडी उतरली, तिथंच आपलं समाधान आहे, तिथंच गट निघाला, आपण घरी आलो आनंदानं.
हम्म.
तसंच आता ह्याच्याबरोबर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वादळ एवढा मोठी गाडी असून सुद्धा आम्ही झोपली, काही काही झोपल्या नाहीत, तिथं सुद्धा आपण सात आठ गाडीतनं दोन नंबरला उतर, तिथंच आम्हाला गट निघाला असं आम्ही समजून आपलं घरी निघून आलो.
म्हणजे एक प्रकारे आपल्याला कळलं तर पाहिजे ना आपलं किती पळत, परंतु आपण कुठंही कळत नाही.
बरोबर आहे, आप कळत नाही, बरोबर आहे. आणि खेळताना आपण टॉपमध्येच खेळतो.
तर मित्रांनो बघा, आता ह्यांचा नंबर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. काय काय लोक नंबर दिला की वर टायटल मध्ये नंबर दिला की लोक फोन करतात, ते ज्याला काय काम नसतं ती पण कॉल करणार काय, मग ती विचारत बसणार कुठं राहिले कुठं नाही, हे फोन फोन करून म्हणजे प्रत्येकाला जर प्रत्येक जण विचारत बसणार. व्हिडिओ बघा, व्हिडिओ मध्ये नंबर दिलाय, नंबर सांगा जरा तुमचा.
माझा नंबर सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद एकवीस ब्याऐंशी. नाव सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद एकवीस ब्याऐंशी.
सत्तर अजून कोण करतं नियोजन?
माझा भाऊ शंभू.
त्यांचा नंबर
अं, किती आहे त्याचं? पाच सोळा झिरो पाच
शहाण्णव सत्तावन्न
झिरो पाच सोळा झिरो पाच.
अहो, तेच आतापर्यंत म्हणजे कुठल्या कुठल्या मोठ्या पायऱ्यात पळाला तुम्ही?
आतापर्यंत भरपूर मोठ्या पायऱ्यात पळालो.
हम्म.
अं, लक्ष चाळीस चाळीस अमरावती एक्सप्रेस, लक्ष चाळीस चाळीस त्याच्याबरोबर पळलोय.
हम्म.
तसंच आपलं विहापूरकरांचा सागर त्याच्याबरोबर पळलो.
हम्म.
नंतर आपला वाघेरीचा सर्जीराव आहे त्याच्याबरोबर पण पळलोय.
बर. हा.
आणि रामोसवाडीत आम्ही अं, आपला गोळेवाडी चॉकलेट आहे ना त्याच्याबरोबर पण पळलोय.
हम्म.
त्यावेळेस त्या मैदानाचा हिस्सा सांगतो तुम्हाला, मी तिकडून पुण्यासून आलो होतो मैदानासाठी आणि तिथं आम्ही गट काढला आणि सेमीला काय झालं, पाऊस भरपूर पडला, त्याच्यामुळे निकाल कोणाला दिला आणि कोणाला नाही हेच समजलं नाही आम्हाला, कारण आपली गाडी आणि दुसऱ्याची गाडी समान उतरली होती, पण निकाल त्यांनी त्या गाडीला दिला.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
आपण काही वादबीद केला नाही, आपण तिथून पाठीमागे घरी आलो शांत.
बर. म्हणजे काय गोष्टी तुम्ही वाद घालत बसत नाही, आपलं खेळायचं.
नाही नाही वाद काय घालून करायचा, आपल्याला ते करूनच दाखवायचं. आपण एका मैदानात थोडीच होते परत.
तर मित्रांनो बघा, खूप बैल दिसायला जरी साधा असला तरी पळायला खूप चांगला आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो अं, ह्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. कसं होतं, अंधारातली दोन बैल एकत्र येऊन सुद्धा चांगली गाडी टाकू शकतात, हे उ- अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो.
आता आपण देवा ड्रायव्हर माळशिरस त्यांच्याकडून घेतले नवीन.
होय का?
हा, आता आता घेतलं एक एकसष्ट हजार रुपये खरेदी आहे.
कितीला काय? बर, बारा काढा अजून ना?
आत्ताशी आठ नऊ महिन्यात आहे.
होय, पळतोय फेरा फेरा काढला.
हा, पण प- चांगलं पळतंय, खेचराभर चांगलं पळतंय, फेरा दोन्ही खांदी पळते.
हम्म हम्म.
मोठं तुम्हाला माहित आहे, मोठं आता कसं आहे, दुसऱ्याचे मैदान बंद झाली, आता आदत मैदान बऱ्यापैकी आहेत आणि ओपनच्या मैदानात पळण्यासाठी बैल पण त्या मापाचा लागतो, बरोबर.
आदत आदत. हम्म, बरोबर आहे.
आणि त्या मापाचा बैल करायचं म्हणलं तर काय होतंय, पायऱ्याच्या वायदीशिवाय कोण बोलत नाही.
हम्म
मग आपण काय केलं, नवीन खरेदी केली आपली, उद्या परवा आदतच्या मैदानाला घरची गाडी पळावी त्यासाठी नवीन खरेदी केली, ही वायदी नाही.
हम्म. घरच्या घरी आपलं टेन्शन वायदी द्यायला कोण कोण नाही काय नाही. तर अं, सगळी टीम आहे मित्रांनो.
सगळं शंभूचं जेवढं आम्ही काय जॉबला आहे, भाव तिकडं मुंबईला, जेवढं काय असेल ती सगळी ही मुलं बघतात शंभूचं, हा हा आणि हा, आणि हे पण असतात कंटिन्यू.
हा हा. हम्म.
बाकी आम्ही काहीच बघत नाही, सगळे नियोजन त्यांचं, ते फक्त आम्ही सांगतो.
सुट्टी वगैरे बर. आता काय ड्रायव्हरची काय अडचण येते? ड्रायव्हर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कधी कधी म्हणजे ड्रायव्हर भेटत नाही काय काय वेळा.
अहो काय काय वेळेस असा सीन झालाय की ड्रायव्हर गटाला बसला, सेमीला बसला नाही. खूप पाठीमागं लागावं लागतं त्यांच्या की बसा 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 म्हणून.
हम्म
आणि आपण काय कसं आहे त्यांचं पण असेल इकडं तिकडं, पण आपण पण त्यांना काय असं बसवत नाही, त्यांना नाराज करत नाही. पण त्यांनी पण एक हे केलं पाहिजे.
हम्म.
या व्हिडिओतून सांगतो की कसं आहे माहिती आहे का, आपण पण सर्वसामान्य लोक आहे, आपल्याकडे पण काय जास्त पैसा नाही.
हम्म. बर.
आपण काय करतोय, आपण शून्यातून वर चाललोय, त्यांनी बी समजून घेतलं पाहिजे, थोडंफार इकडं तिकडं होतच असते.
हम्म हम्म.
काय एवढंच फक्त, बाकी नाही काय.
तर मित्रांनो बघू शकता, अं, इकडं दावण तुमची गाय पण आहे. ही घरचं ग-
हे आपल्या घरच्या गाईचं वासरू आहे, आत्ता झालेलं कालवड आहे, कालवड आहे.
कालवड आहे का? कालवड.
हो, अष्टमीला जन्मलोय म्हणून त्याचं नाव अष्टमी ठेवले.
हा, अष्टमी ठेवली, नाव अष्टमी ठेवली.
<laughs> हो.
ही गाय आहे म्हणजे हे पण डोंगरात चालायला जाते का आता, का नाही?
हा, नाही आता नाही कोण, कारण काय होतंय आपल्याकडं घरी माणसं कमी आहेत, त्याच्यामुळे जागेवर असतात बांधून.
हम्म. बर, बघू शकता मित्रांनो, एकदम डोंगरात डोंगराच्या परिसरातली ही चित्राबाई ती. आणि कसं होतं, खोंड चांगला पळतोय किंवा शंभू चांगला पळतोय म्हणून आपण इथं मुलाखत घ्यायला आलो. कसं होतं, कुणाचं तरी पैर होतं आणि व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलाय मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. जर त्या लेवलला बैल पळत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दोन अंधारातली घालून अं, गुलाला तर राहू शकतो.
हम्म.
धन्यवाद.